मराठी महिन्याप्रमाणे ज्येष्ठ मास महत्त्वाचा, अर्थात आपण ओळखतो तो जून, कारण याच महिन्यात निसर्गाला नवीन पालवी फुटते, सभोवताल हिरवळीने शोभून दिसतो. म्हटले तर हे जसे सत्य आहे की निसर्गाची शाळा जूनमध्ये सुरू होते, तसेच शालेय विद्यार्थ्यांचे सुद्धा नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे. तरी शहरातील मुले नवीन दप्तर, वह्या, पुस्तके घेऊन शाळेत येतात, शाळा गजबजतात. परंतु आजही सोलापुरातील काही असे शालेय विद्यार्थी आहेत, त्यांना शालेय शिक्षणाकरता साहित्य नाही किंवा ते मुबलक नाही, पण त्यांची शिक्षणाची ओढ दिसते. अशा विद्यार्थ्यांना आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे दरवर्षी शालेय साहित्य वाटप करण्यात येते. शालेय साहित्याविना कोणी विद्यार्थी शिक्षण अर्ध्यावर सोडून देऊ नये यासाठी उचललेले हे पाऊल. यामुळे अनाथ गोरगरिबांची मुले, अंध अपंग पालकांच्या मुलांना, HIV बाधित पाल्यांची मुले, स्मशानामध्ये काम करणाऱ्यांची मुले या सर्वांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. एकूण 230 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी पोलीस अधीक्षक विरेश प्रभू यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. मंगेश दादा चिवटे यांच्याही वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. अशा मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी मदत होत आहे. शिवाय इयत्ता 10वीच्या वर्गात शिकणाऱ्या अनेक विद्यार्थी शाळेत जातात, पण त्यांची बोर्डाच्या परीक्षेसाठी फी भरण्यासाठी आस्था फाउंडेशन मदत करणार आहे. या उपक्रमात सहभागी झालेले सोलापुरातील नामवंत उच्च शिक्षित पाहुणे, यात प्रामुख्याने किरीटेश्वर मठाचे स्वामीनाथ महास्वामीजी, मुख्यमंत्री विशेष अधिकारी मंगेश चिवटे, बालरोगतज्ञ डॉक्टर नितीन राठी, समाजसेवक राजू हौशेट्टी, राजेश हलकुडे, अमित कांबळे, सूरज रघोजी, नीता मंकणी, मीना गायकवाड, स्मिता अळंगे, श्याम पाटील आदी मान्यवरांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांना विद्येचे महत्त्व, शिक्षण का महत्त्वाचे आहे यावर प्रकाश टाकला. शिक्षण घेऊन तुम्ही घर, समाज, पर्यायाने देशाचा कसा विकास करू शकाल, सर्व धर्म समभाव या उद्देशाने एकत्र करून असे उपक्रम राबवत असते. यावेळी आस्था फाउंडेशन, आस्था रोटी बँकेचे कौतुक करण्यात आले. यावेळी आस्थाचे सर्वेसर्वा विजय छंछुरे, निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, पुष्कर पुकाळे, स्नेहा वनकुद्रे, मंगला वांढरे, ज्योत्स्ना सोलापूरकर, अनिता तालिकोटी, स्नेहा मेहता, संगीता छंचुरे, सुवर्णा पाटील, अविनाश माचरला, विद्या मानी, सुरेखा पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन स्नेहा वनकुद्रे, पुष्कर पुकाळे यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.